नमस्कार, तीस जानेवारीच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. कापड उद्योगांना स्वस्त कापूस मिळण्यासाठी अकरा टक्के आयात शुल्क काढा. कांदा लागवड वाढली. नाशिक विभागात गतवर्षापेक्षा नव्वद हजार हेक्टर अधिक क्षेत्र. सोयाबीन खरेदीला मुदत वाढ देण्याची मागणी, नोंदणी करूनही शेतकऱ्यांची कोंडी. केंद्र सरकारच्या विरोधात बाजार समितीसमोर रस्ता रोको आंदोलन. तूर विकावी का ठेवावी, शेतकऱ्यांचा प्रश्न. गाजराचे दर पोहोचले सरासरी दोन हजार रुपये क्विंटलवर. कोल्हापुरातील टोमॅटो शेतकऱ्यांवर आर्थिक संकट, खर्च वीस रुपये, दर पाच रुपये. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी सबस्क्राईब नक्की करा.